खासगी शाळेतील शिक्षिकेचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रिया गंगवार असे शिक्षिकेचे नाव असून त्या अठ्ठावीस वर्षांच्या होत्या. प्रिया या बरेलीच्या खासगी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. प्रियाने आत्महत्या का केली? तिची हत्या करून मृतदेह लटकवण्यात आला का? प्रियावर सासरच्यांकडून कामावर किंवा इतर ठिकाणावरून दबाव होता का? प्रिया आपल्या संसारात आनंदी होती का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या संदर्भात पोलीस अधिक चौकशी करत आहे. हुंडा न दिल्यामुळे सासरच्यांनी प्रियाची हत्या केल्याचा आरोप प्रियाच्या माहेरच्यांनी केला आहे. या संदर्भात पोलिसात तक्रार केली असून सर्वांची कसून चौकशी केली जात आहे. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. याचा अहवाल आल्यानंतर परिस्थितीचा अंदाज बांधता येणार आहे. प्रिया गंगवार आणि शिवांशू रस्तोगी यांनी एक वर्षाआधी प्रेमविवाह केला होता. या लग्नाला दोन्हीकडच्या परिवाराने परवानगीही दिली होती. प्रिया लग्नानंतर सासरी राहायला लागली होती. तसेच ती राधा माधव शाळेत शिकवायला होती. तिच्या सासरच्या मंडळी टेलरिंगचा व्यवसाय करतात. प्रियाच्या शेजाऱ्यांनी पोलिसांना ही माहिती दिली आहे.